तर नमस्कार मंडळी, Ommii's Vlogs तुमचं स्वागत आहे. आज कोकणातला दुसरा दिवस. तर आज बघूया काय सकाळी नाश्ता आहे. मस्त इथे झोप लागली काल, तर नाश्ता करूया.
आंबे दाखवतो.
बघूया काय नाश्ता आहे आज. <laughs> चक्कल
आंबे दाखव आंबे.
आंबे झाले दाखवून काल. चला नाश्ता करूया. आजचा मेनू काय? आजचा काय मेनू?
इडली सांबार. हो, किती देऊ?
4
चार बस.
लागले तर घे नंतर.
ह्याच्यातलं काढून ठेव.
सांबार खाया.
ते बघ, गरम करत ठेवलं.
होय, शाबास. कांदो काप माका आधी.
ह्याच्यात पण कांदा हवा.
हां,
ठेवले काय?
मस्त आहे की इडली सांबार खाऊया. मग मस्त की इडली सांबार खाऊया. आणि आमरस, आमरस काय
कांदाच आहे आतमध्ये.
जरासच असतात ना, जरासच असतात ना.
हा हो, थोडासा आता हवा.
नंतर खाय, नंतर खाऊया.
ही तुम्ही भरलं ती बाटली?
आता इडली सांबार खाऊया. मस्तपैकी कांदो बिंदो टाकून. कांदो टाकल्यावर टेस्टच वेगळी येतं. काय घे? हा खाल्लं इडली. मग आता काय प्लॅन?
काय बघूया, भात मुरडून काय करतो.
Fansachi bhaji ओमकारी बघ.
एक नंबर. मुंबईची इडली आणि याच्यात लय फरक.
पाणी नाही ना.
मुंबईत 30 रुपये एक प्लेट.
कुकरला मग सांगायला लागेल, त्याला काही पग बीक मोठे आहेत ना त्याचे.
चला खाताय लवकर. मांजरा दाखवताय आमचे तुमका. हा वा इडली खाता ये.
घेते बघ कांदा. त्याला लावतो परत पाण्याचा.
हा, बाजूने गेला.
पाणी खाया, पाणीच नाही.
ये कलर भारी यायचो. <laughs> तर मस्तपैकी नाश्ता बिष्टा करून झालाय आणि आता हिला परसावात पाठीमागे. बघूया आजोबा काय करतात. थांबा दाखवते. ते बघा थंयत. जाऊया, काय नाही काय करत असतात, घरात बसणार नाही असे. चला बघूया काय. तर आजोबा इले थंय व्हाळी बेनूक. पावसात आता पाणी एक मग जाऊ कवाना वाट एवढी सगळी होयत. आता तुमका आता सुका दिसता, पण जसं पाऊस येता तसं आहे ना पाणी जाता आणि पाण्याक जाऊ वाट हवी म्हणून आजोबा आता व्हाळी बेनतात. करवंदा नाही काय?
हो.
हा करवंदा नाही
अच्छा. करवंदा आहे काय?
मग
करवंदा अरे मोठी करवंदा असा त्याच्यावर असते.
तर आता पाऊस पडलो तर पाणी इकडनं वरनं येतं आहे ना, असा वाहत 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 असा या साईडला खाली जातं. आता मध्ये झाडाबिडे असली की परत अडकूक होतं ना पाण्याक, मग आता साफसफाई चालू. मग इकडे शेती बिती केल्यावर भात शेतीक पण तेवढा पाणी, मग जमीन सुपीक राहतं बरोबर. तर आजोबांका मदत बिदत केलंय जरा खाली वाळी येत ना या टाकूक बेनूक जरा. आणि आता घरी गेलंय, म्हणला भूक लागली जोराची, खाऊया काहीतरी. मग आता खाणार काय? तुम्ही म्हणच्या सारखं आंबे खाता नसतो, आमका पाठवीत नाही. आमचे लास्टचे शेवटचे आंबे उरले आहेत, कोणा हवे असले तर लगेच मागच्या व्हिडिओमध्ये मी मोबाईल नंबर पाठवला आहे, DM करा लगेच. चला आता आंबे खाऊया जरा आणि मग दुपारी जेवण का असं आता दाखवते तुमका नंतर. चला आता दुपार झाली आहे मस्त की बघूया काय आजीन बनवला ना, काहीतरी चांगलाच असत. Fansachi bhaji मस्त की Fansachi bhaji खाऊया.
मस्त अशी भाजी बनवला ना आजीन. आता जरा कलमाखाली बसून खाऊया. तर दुपारी जेवण बिवण नाही, भाजी असली की Fansachi bhaji मस्त की आंबे खाऊया. एक नंबर. घरात गरम होता ना, मग बाहेर इले बसू खाऊ. मस्त केलं ना आजीन भाजी. Fansachi bhaji असली की मग दुपारचं जेवत ना, भाजी खाल्लं. आता आंबे खाईन. आंबे नाही खायल्यावर आईस्क्रीम खाऊ भेटत नाही ना. काल रात्री ठेवलं आहे आमरस, दूध बीत इलायची आणि टाकून आतमध्ये चमचो टाकलं आहे, फ्रीजरमध्ये ठेवलं आहे. का जेवण झाला की आंब्याचं आईस्क्रीम खाय ना, मस्त होईल. की भाजी बिजी खाऊन झाली, आता आंबो खाऊया. पण तुमका दाखवतोय तो पायरीचो आंबो, हापूस आंबो नाही, याची पण टेस्ट मस्त लागतं का Payri aamba म्हणतो. तर लगेच खाऊया कापून. तर <clears throat> ह्यो आंबो असं पूर्ण ऑरेंज नसता, थोडं येल्लोसर असतं, पण अर्धो पिकलेलो असतानाच खाऊचो आंबो, तरच मस्त लागतं, नाहीतर एकदम पिकल्यावर टेस्ट बरोबर नाही लागत. एक नंबर. देवगडच्या आंब्यांची चवच भारी आहे. आता गरम झाला की फ्रीजमधनं आईस्क्रीम काढणार आंब्यांचा, मस्त आहे की मजाच मजा. चला मस्त आहे की आईस्क्रीम रेडी आहे. वा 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 वा. आंब्याचा आईस्क्रीम काल बनवलं होतं, बघूया खाऊन कसा लागतंय. एक नंबर.
म्हटलं नॉर्मल लागेल, आई बोलली इलायची पावडर टाक, मग बघ कसा लागतंय ते. मजा आली. चला खातो आता लवकर आईस्क्रीम. तुम्ही पण बनवा, आमरस करा पहिला, थोडं दूध बीत टाका, साखर, इलायची पावडर टाका आणि ठेवा रात्री फ्रीजमध्ये. आणि दुपारी मस्तपैकी गरम झाल्यावर मस्तपैकी सनसेट होतोय मागे, बघू शकता तुम्ही. तर चाललंय जरा आईच्या दुकानात, आईचा दुकान आहे शिवणकामाचा, स्टेशनरी बिशनरी जरा. तर घरी बसून कंटाळलेलो होतो, म्हटलं जाऊया जरा आईचं दुकान दाखवते. चला ती सनसेट बघा. दुकानात दिले पण आईने दुकानात बंद केला आणि आता जाऊया घरी लगेच. तोपर्यंत जरा रिक्षा एक चालवतोय.